रामकृष्ण हरी. वारीवरती आक्रमण करून वारकऱ्यांचा धर्मभ्रष्ट करण्याचं कार्य अजूनही केलं जात आहे. पण बांधवांनो, वारकरी किती तत्वनिष्ठ असतात ना. स्वतःच्या गळ्यातल्या तुळशी माळेचं पावित्र्य राखण्यासाठी एक वेळ अन्नाचा त्याग करून मृत्यूला सामोरे जातील, पण मांसाहार छे, कदापिही शक्य नाही. मग याच वारकऱ्यांच्या श्रद्धेवरती आता जिहादी हल्ला झालाय. कारण पुण्यामध्ये वारीमध्ये चालणाऱ्या वारकऱ्यांच्या अंगावरती नसीम शेख अब्दुल्ला नावाच्या एका जिहादी महिलेनं मांसाचे तुकडे आणि प्राण्यांची हाडं टाकली आहेत. वारकऱ्यांचा धर्मभ्रष्ट करून पवित्र वारी अपवित्र करण्याचा प्रयत्न केला गेलाय. मग वारकऱ्यांनो, अशा जिहादी आक्रमणांपासून आपली वारी जर वाचवायची असेल तर वेळ प्रसंगी आपल्याला धारकऱ्यांचं रूप धारण करायला नको का? खांद्यावरती असणाऱ्या पताकेची, ध्वजेची काठी हिचं रूपांतरण दंडामध्ये करून अशा जिहाद्यांना वेळीच चोप द्यायला नको का? पकवाजावरती पडणारी थाप तिचं रूपांतर अशा वेळी सणसणीत चपराकीमध्ये करायला नको का? आणि हो, इतर वेळी भजनासाठी, कीर्तनासाठी वापरले जाणारे टाळ अशा जिहाद्यांच्या मस्तकामध्ये टाळक्यात घालायला नकोत का? कारण माऊलींनो, काळ बदललाय, परिस्थिती नाही. म्हणूनच सतराव्या शतकामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलंच आहे, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, मेले जित असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ. रामकृष्ण हरी.